चिक्या आणि चिक चिकी चिक्या आणि चिक्की अरे
चिक्की. लय आगाव आहे चिक्या, लय म्हणजे लय. स्वीटी लय खरंच गरीब आहे.
चिक्या का बस.
बरं सांगा म्हणजे आपल्याला सांगायचंय ते.
आणि चिक्या बघ
असू दे, काय आता त्याला करायचं, बारकं बाळ आहे.
तिथं मग याच्याकडे शिकायला लागले सुट्टीची बाहेर काढायला तिथं बघू
हो कॉफी करतोय लगेच.
जा. ए सुटी का बस बाय तुझं ब्याव. तर आजचा आम- आज मैदान होतं बारा तारखेचं, ते झालं कॅन्सल.
हा
त्यांचा मेसेज आला की बारा तारखेचं मैदान कॅन्सल करून त्यांनी घेतलं चौदा तारखेला. मग आता असं करायचं आहे, चौदा तारखेला बाबऱ्याला आणि बाजीला घेऊन जायचं आहे हे करायला मैदानात. तिथं गाडी जर चांगली पळाली ही की मग मोठ्या मैदानात हाही गाडी पळवायची असं आपल्या आमच्या डोक्यात आहे. आणि त्याच्या आधी जर पायराचा चांगला गावला एकोणीस तारखेपर्यंत तर मग तो पायरा करून बाब बाजीची गाडी पळवायची आहे, नाहीतर मग हाही घरची गाडी पळवायची असा निर्णय घेतलाय. मला तर वाटतं बाबऱ्याची बाजीची गाडी चांगली पळणार, कारण की पहिल्यांदा बाबऱ्याला कळत नव्हतं खालनं उडी मारायची, आता शिकला तो पण उडी मारायला. आणि रायबा शेटचं म्हणचिला तर रायबा शेटचं डॉक्टरच्या सल्ल्यानं, आपल्या डॉक्टर साहेबांच्या सल्ल्यानं, परत जाणकर्ते वगैरे त्यांची जरा माहिती घेऊन ते म्हणजे आत्ताची रायबा लहान आहे, म्हणजे दिसाय दिसतो मोठा तुम्हाला, एक वर्ष झाली आत्ताची. तसं म्हणला तर पहिल्या काळात पंधरा सोळा महिने झाली की तरच जो ठेवत होती खांद्यावर, तरी आपण फेरं बिरं दिली ते तुम्ही हाय हे डॉक्टर काय म्हणते ते हाय हे तुम्ही रुटीन चालू ठेवा अजून चार पाच महिने, कुठलं गोड्यावर फेरं बैलावर फेरं असं चालू ठेवा. आणि जेव्हा पाच सहा महिने पूर्ण होतील आपल्या रायबा शेटला तेव्हा त्याला मैदानात काढा. मग भ्या मोडायपुरतं मग घेऊन जावा इकडं तिकडं आपलं फेऱ्यासाठी पब्लिकडं. मग असा विषय झाला म्हणून आपण रायबा शेटला लय लोड द्यायचा नाही. त्यात डॉक्टर्सनी पण विचारलं की रायबाचा आता म्हणजे वजन वगैरे काही टेन्शन घेऊ नका, म्हणजे जसा तो फेऱ्या देईल तसं तो फिगरमध्ये आणणार. आणि मध्यंतरी त्याला चार चार पाच पाच दिवसात फेरं देत होतो ना आपण, तो कसला फिगरमध्ये आलेला एक नंबर. आता काय झालं या आठवड्यात जरा त्याकडे लक्ष गेलं नाही मैदानामुळे. आता उद्याच्याला रायबाला आपल्या राधाभर उजवीनं दोन फेरं आणि डावीने एक फेरा देणार आहे उद्या सकाळी. आणि काय सांगायचं होतं, हा चौदा तारखेचं ते फिक्स झाले बाबऱ्या आणि बाजीशी.
चालतंय, चला. ही लईच दमवायला लागलाय हो. धरा, काय करू, ठेवूया काय मागं त्याला? ठेवून जावा, धरा.
त्यांना
हा जाता जाता ठेवून जावा. मी चाललोय भोगीचा बाजार करायला. हो का, हातला हात लावतोय म्हणून कसा जाऊन बसलाय बघा.
कसलं दिसतं
आत ठेवायचा शब्द ऐकलाय. बिचारीला पिडून पिडून काढतोय ह्या बिचारीला.
निघाला बघ बाहेर.
त्याचं टार्गेटच आहे आता, खेळायचंय त्याला. दुर्गा <laughs> वाघ वाघ पांढरा वाघ. <laughs> धरा.
तर या दिवशी आहे बा याचा आपला रायबा शेटचं किती जरी वजन वाढलं तर <laughs> डॉक्टर म्हणजे वाढू दे, काही फरक पडत नाही.
हा
त्याला ताकद वाढ ताकदच वाढते, काय होत नाही म्हणली की एक पाच सहा महिन्यानंतर तुम्हीच परत म्हणशील रायबा शेट काय एवढा हा बाकला अंगाला का लागला, कारण त्याचं तेव्हा ती व्यायाम, त्याचं रनिंग, फेर, मैदान सारखी मैदान चालू होणार. त्यामुळे म्हणजे की आता काय त्याला लय लोड देऊ नका, अजून छोटा बच्चे आहे, पायात ताकद वाढ पायात ताकद आहे ऑलरेडी त्याच्या. आता बघा उद्या आपली रायबा शेट कसं पडते ते आपण शेअर करेल.
चालतंय की धरा.
चला.
आई वाट बघत बसले तो कुठे गेला ह्यो चिकडू?
आणि हो, आणि सांगायला राहिलं,
हा
भैया शेठ काल नव्हते, आज नाहीत आणि उद्याही नाहीत, म्हणून तीन दिवस ही काय आपली तिरकुट बाहेर येणार नाही शेडच्या, कारण की
आज नव्हते शेडचे. बघा तुम्ही आजच्या व्हिडिओत बाजी कसा करते.
होय
तिरकूट बाहेर येणार नाही आणि काय हा
भैयाला सांगितलं मी उद्या ज्याला फेरापुरतं ये, रायबाचं फेरं पडलं की जा मग म्हटलं.
मग
<coughs> चालतंय मला, तुम्हीच तेवढं लवकर आवरा मला म्हटलं. उद्या त्याला फेरं देऊन मग आपलं चला जावा तुम्ही, त्याला हात घाल, हात दाखल.
हो का कसं उकारते ई गच्च्या पोरा लय आगाव लय लय आगाव ही पोडगो ही पोडगो
मला ह्याचं डोळंच आवडते, थांब एकदा डोळं दाखवते प्लीज. हो
त्याला सोडा वेळ जाऊ ट्रेनिंग जायची.
ए चाव चावतंय हो, कुठे गेलो?
अहो त्याला खेळायचं असं ऐकायचं. दाखवा की दाखवा खाली खाली बाहेर.
हे बघा डोळं कसलं भारी आहे डोळं, वाव. चिक्कू, चिक्कू नाव आहे चिक्कू. तर गोड्यावर फेरा द्यायला आली ते. हा आपल्या गावातला नंदी आहे सरदार, आणि हा तांब्यातला आहे, हा सॉरी सुभेदार. केवढा झाला बघा, रायबाबरोबर चालल्याला तेच की. आणि हा तांब्यातला नंदी आहे, हा पण घरचा साज घरचाच आहे, घरच्या गाईचा त्यांच्या, आणि आपण घरच्या गाईचा आहे. काय म्हणला? हा चिकट टेप बघितला पाहिजे. आणि तांब्यातलीच घोडी आहे. घोडा का घोडी आहे रे? तुमचीच आहे, तांब्याची आहे. तर हे त्यांचा घेऊन आली ती. आणि इथं आपला आहे, इथं आपला आहे तो ह्याच्याबरोबर द्यायचा आहे, आपली राधा ती सरदार बरोबर द्यायचा आहे फेरा. सुभेदार सुभेदार वासरू जोरात आहे बरं का. नाव काय म्हणलं वासरूचं? पवन. किती महिन्याचा आहे?
का वासरू या अठ्ठावीस तारखेला एक वर्षाचं पूर्ण.
हे अठ्ठावीसला, एक वर्ष होते मला. आणि हा सुभेदार आज आज काय लात मारते बी, हे लात बीत चावत पण नाही ही राधा. आणि ह्या साहेबांचा विषय सांगतो तुम्हाला. ह्या साहेबांनी रात्री मी सी सी टी व्हीत बघितलं, ही साहेब आणि ही साहेब या दोघांची लागलेली भांडणं. मग या साहेबांनी काय केलं, ह काळा आहे आणि ह्या साहेबांनी काय केलं माहिती आहे का, ह्याचं शिंग ह्याच्या मुरकीत अडकलं, म्हणजे मुरकी तोडली ह्या साहेबानं, बाबऱ्यानं हे तोडली मुरकी. आणि मग भैया सकाळी आला नव्हता, भैया काल पालीला गेल्यामुळं वेळानं उठला. मग भैया मम्मीचा फोन आला की भैया येणार नाही, मग मी आवरा आलेलो सकाळी. आणि थांबा सांगतो, हे बघा आपली रायबा शीट, यांचं काय राजेशाही काम असते, लोड घ्यायचा नाही, निवांत बसते ते. काय हो बिल्या, हे बिल्या कसा दिसतो बघा, चिकन चिकन. आणि इथं रायबाची आई. ए बाळा पळतोस काय आज? आज पळवायचा होता खरं, मी त्याला खाद्य पाणी वैरण सकाळी टाकून ठेवली, आता गोळीगत खाऊन बसलीत. कसं ऐकतोय बघा सगळं. काय रे रायबा. आणि सकाळी आलो आवरायला, आवराय आलो इथलं सगळं साफसफाई केली आणि साहेबांची मुरकी काढली, लोंबत होती ती. आणि गाठ फिरलेली एसनीची, म्हणून एसनीची गाठ गेलो फिरवायला, नासला अंगाव आला. ए बाजी पळत पळत असल्या जोरात अंगाव आला पळत, मी गेलो बाबऱ्याच्या अंगाव असा. आणि ह्यो पण मारा शिकायला लागला असं. बाबऱ्या गेला तिकडं गावानीत इकडं, आणि ह्यो तरी पण वरला डावी लांबवत होता मारायला. म्हणून आता आम्ही असा निर्णय घेतला आहे की ह्याची येसन, ह्या साहेबाची येसन आणि ह्या एक साहेबाची येसन, तिघांची येसने आम्ही संकट बदलणार आहे. हे जी येसन मोठी आणली आता बाजीची, ह्याला कुठली ह्यो जरा येसनीला मऊ आहे म्हणून कुठली ती नाशिक येसन काहीतरी आहे ती आणल्या. आणि ह्या शेटला हे जी येसन आहे जरा मोठी ती ह्या शेटला घालणार आहे, कारण की ह्या साहेबांची येसन लय बारकी, पहिला लय नाक जरा लाल दिसायचं ते जात नाही, म्हणून आम्ही बारकी येसन घातलेली, आता मोठी येसन घालणार आहे, कारण की ह्याचं पण लय भ्या वाटायला लागले आता, पळत पळत येतोय अंगावर, त्यामुळे आता या साहेबांचं पण भ्या वाटायला लागली. आणि सारखी शिंग असते बाळ. काय रे आलो आलो. आणि बाबरे शेट बघा तब्येत लागली सुधारायला बाबरेची, जरा मध्ये आजारी पडला, आजारी जरा सळा झालेला तर त्यातनं आम्ही नेहला मैदानात. परत डॉक्टर आले, डॉक्टरने दुसऱ्या दिवशी दोन इंजेक्शन केलीत. ए बाबऱ्या बाबऱ्या शिंग बघूनच भ्या वाटते. आणि इकडं काय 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 करायचं, रायबाला येसन तोडल्या
रायबाला असं ना सोडलंय.
का?
थांबा थांबा म्हणा जरा.
कोणाला थांबा, आत नाही देत.
पोरासनी थांबा म्हणा.
घेतलं घेतलं नाही तर बुजल आणि आईला. तर बाबऱ्याला चालली येसन घालायची आता. बाजीला बाहेर घेतलं पाहिजे खरं.
हम्म.
काय तोडलं म्हणलास?
हम्म.
थांबा, बाबऱ्याला येसन घालायचं चालले. एक एक मिनिट, उठल उठल. तुझी येसन किती दिली आहे बाजीची?
सम्या इकडे.
गप रे, गप.
मी काय तर
कुठं ना? कुठं येईल बघ.
उठणारच आहे, उठणारच आहे. उठू दे, उठू दे. बरं झालं उठलं.
गप गप
ए पोरांनो थांबा तिथंच.
गप गप. असं दिली सोड हातातली.
दिले का?
ओके. ही असन भारी दिसते याला.
हम्म, नंतर यायला काय
रायबान काय तोडलं म्हणलास?
रायबाना त्यानं यसं ना तोडल्या भाजीनं त्यानं ते रायबाला नाही चालली.
अरे अरे अरे, रायबान आणली पाहिजे काय?
मग आणायला लागलो.
गप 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 गप.
हो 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 गप
आज रविवार असल्यामुळे पोरं सगळी इथं आहेत.
गप की
गप गप हो गप हो गप. तिथं टाकायला
असली का रंगीत आणल्या मला का नुसता
अं, मुरकीच्या ह्या आत गेल्या
आपण नाही आणले तिथून बाहेर नाना आणले.
मग
या तिकडे मुरकीच्या बाहेर आहे.
लाल जाणार पाहिजे त्याला, पण त्याला कसली आणली
हो आपण आत
तेच की बाहेर. हा आता जाऊ.
पाहिजे, कसली आणली?
बाजूला मोठी काळी.
लाल कशाची? लाल मूर्ती, लाल दोरा पांढरा.
तर बाबरे शेटची येसन चाललं बदलायची आता झाली. आता ह्यांची येसन आणली पाहिजे, कारण की येसन काय झालं येसन तोडल्या वाटतं.
तोडल्या तोडल्या.
मग कालच तोडल्या का भांडणात?
हम्म
हा काल दोघांची भांडणं लागली रात्री.
हा बैल धर की पुढे.
याला इथं जागेवर टाकले का बाहेर घेऊया बाजीला?
ब- बाहेर घेऊया. हा बाहेर घेऊया.
बाहेर घेऊया. ब्या वाटते बाबा तिथे. मुरकी आणलीस ना?
हम्म
ही येसन का बाहेर दिसते आता जरा. मुरकी तेवढी बदली ह्याची. आला का काय ह्याची मुरकी आणायची होती बाबरेची.
सगळ्यांनी मोठी आणली.
आणले ना का?
हम्म
एक नंबर. मग आता टाकली असती लागलीच.
तयार करायचे लावा
करायचे तयार.
तयार करताना दाखवूया कशा तयार करतेस ते.
हो मला बघायला.
चला हे आपले बाजी शेट रायबा शेट वरण खायला लागले.
हा, यातून नाही का बघतो यार भेटायला. बा, आपण आणलेले होते यार.
हो मी जरा धर श्याम
नाही राव.
आज बाहेर काढला नाही त्यामुळे लई किती झाली.
अं, त्याची मूर्ती सोड कम्या. बापरे बापरे मूर्ती सोड की.
कशाला लावू?
अं, त्याची काढ्या ह्याला घाल्या.
कासरं कशाला लावू?
विसनीला कांद्या लावायला तर एकच लावायला लागते त्याला. विसनीला कांद्याला. हा विसनीला कांदा नाही.
इकडला बी मुरखीला बघ.
बस.
ना काय करू नाही बा बाजी आपलं खोल.
हम्म. आपण मारतो ना. काठी घेऊन जाते ना तरी त्याच्यात.
होय, त्या काल बघितलं संध्याकाळी लोकताना काय नाही.
त्याला मग माहिती आहे म्हातारा माणूस कोण आहे, तरुण कोण आहे, त्यामुळे उचलाय.
कोणाला कोणाला मस्ती नाही.
माझ्या दावा येतो की हो ह्यो पण कसा काय आला?
दुसऱ्या गॅस. हम्म.
लयच मी भारी दिसते हा मूर्ती.
हम्म. हम्म. धरा त्याला आता.
तिथं आहे.
जरा मुरकी तर घाले.
नाही मूर्ती घाली.
हा,
सांगा धर पाहिजे.
धरतो का मी व्हिडिओ करतो.
होय, त्यासनी मारतोय आणि मला पण मारतोय.
ते जरा नाक बघितलं पाहिजे रे जरा.
ठीक आहे.
बारकी पडते काय?
हम्म. काका अडवायची. काका हम्म.
उकाडते बरं का? हा, उकाडते म्हणलं का आता
पड्याला झाली. आपण उकरते होय.
बाहेरच बरी पडते ती. रायबाशाला बाहेर आला काय?
हां.
खाद्य हा हा न्याला आलाय. किती किलो लागणार आहे?
आकडून बांधा. हां बस.
काय कुत्रं दिलं ते पांढरं नव्ह का दिलं जोडीदाराला. ते चावायला लागलं सगळ्यासनीच. त्यात शिर्डी आला झालेलं शिर्डी स्थानच धरत होतं.
हम्म. लय गाठी टाकू नको सोडायची येईल पण ये मग. हां बस. मारतोय कसा मारतोय इथे.
ते व्हिडिओ देण्यात आले रे. ऑफ कॅमेरा त्याचं रूप वेगळा आहे.
धर जरा पण पुढे.
आता बाया एवढा भीती म्हणल्या विचार कर.
अरे त्याला एकट्याने असं घातली आधी कोण नव्हतं. मासा झाल्या का इथंच? बाहेर घेऊया काय?
बाहेर घ्या, काढतो त्याला बाहेर बांधते. बापरे,
बाहेर धर. ते कसं नाही
रायबशेटचं वजन वाढायला लागलं विरोप मी.
होय.
हा, <laughs> सगळे म्हणायला लागले वजन वाढायला लागले.
सारखा झाला. अरे यातलं इकडं टापत जाऊ.
येतं फेर दे, व्यायाम चालू केले येते कमी, त्याचा काय ना विषय. उद्या द्याच दोन तीन दिवस फेर, तीन दिवस.
अरे टापत जाऊ.
कशाचं
टापत त्यातच उतरू.
ते ह्याला दिलेलं त्यासनी नत नतीला नत बांधाय लाल दावाय
हा नक्कीला दिली. काय त्याला येस मी.
आणखी मग ती त्यांच्याकडे आहे. तर बाजीला घ्या चाललाय बाहेर.
गेट माग सरतो.
हे घेतोस का बाहेर? हे घेतोस का?
टाप गाठल्या
थांब
वयाला टाप पण आणायची होती मुठ्ठीला का
आणि
देणार नाही.
गप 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 हो गप गप केली गप
पाय निष्ठल
गप नाही कोण काय करीत गप तुला तास करायला लागला.
<laughs>
तर बाहेर
असा तो पंधरा दिवस झालं करतोय.
तर का बस जा इकडे दिला असं जा इकडे. तो तिकडे येणार ना
मी धरून ओढू का
भले इकडे ये, कासरा सोड इकडे. भले कासरा सोड.
बाहेर घ्या? येसन टाकायचे मोठे. सोड बाहेर बाल्या लवकर
मम्या बैल पुस्तल बघ जरा जरा सावध धर जा.
गप गप
साप टाकले आवडून काय तुला काय
बाहेर जातो. कुठे गेला पाक बाहेर आला काही गाडी काढली असती.
गप तुला घेऊन आला. गाडी मागे घेताय का? नाही निघणार नाही. पडून धर के बल्ल्या काय
गाडी काढू काय?
अरे भैया ह्यो कचरा घे तिथं, म्हणजे बैल असा इकडे चिटकून लावू.
तो घेऊन
हे का
अरे बैल असा डम्पिंग संघ लाव की.
तर आणलाय बाहेर.
कसा लावणार?
काय झालं इकडं?
अरे ह्यो कचरा होऊन घे भैया.
तो घेतो सांगतो बल्ल्या.
ए गाडी काढली पाहिजे ती.
घे पुढे.
कुठे गाडी आहे ना?
घे.
तर
हो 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 हो.
कचरा बोलले कृष्णाला काढला पाहिजे कचरा.
आयला इसनीला कसा तुला मूर्तीला लावाय पाहिजे. काढ मूर्तीला लावू लागलीस
पोरकीला ऐकलं का?
पण आहे ना.
तर का.
उचल की तुझ्या डायमंड मोबाईल.
तर बाजी शेटचे चालले आता येसन बदलायची.
अरे आला मावशी चालतो.
येसन पण आल्या.
हा भले येऊ कसरा घे आणि वड माग तिकडे.
नाक फाटलेलं नाही ना पम्या?
नाही नाही आहे तसंच आहे.
काल भांडणं झाली ती त्यांच्या आहे ना का?
कुठलं फाटतंय तेव्हा.
मग एवढं काही करायला लागले.
नाग नाही फाटले रे नाग तो बसतो.
येसने लय मऊ जाता.
मग आहे पण आता काय मारायची लागलाय.
<laughs> काय करायचं तुला बरोबर का मार खाऊ? <laughs>
नवीन आणल्या का सर?
तर थांब बाजी बाबा, तुझं लागलं भ्या वाटायला, रडायला लागला, रडतो पण लगेच आणि. <laughs>
नाही तुला वडायला लागणार नाही इकडं कुठं
मी वडतो त्याला बांध.
पल्या गावत्या का नाही?
अरे इकडं बाहेर आहे, बाहेर.
परश्या आम्ही आदल्या दिवशी मैदानात येसून बघायची.
तिथं ना इकडं बाहेर तुम्ही बसला तिथं आहे का हो येसन?
आता एवढी असेल असेल तर बघा ह्याच्यानंतर जरा बारकी असेल नाही, एवढी असेल. चार नंबर आहे
ही आठ नंबर,
आता किती नंबर आणलेस?
ही आठ नंबर असेल. हा, ही चार नंबर असेल. ही आठ नंबर आहे, ही चार नंबर.
ही आठ नंबर, ती चार एवढी आता दिसते ना एवढी घातल्या.
उलट्या पे काय एवढा हे करतोय, लसतोय आधीच.
हे चार नंबरचे ना, आता आपण घालणार आठ नंबरचे. आधीच एसनीला मोबाईल उलट्या पिळ्या टाक म्हणजे बसलच खाली परत.
होय
ती बघायला गेला होता कारखान्यावर तेव्हा तिथं वर लागला.
हा
थांबले याच्यावर काय करायचं म्हणून नेला गाडीवर.
तुला नाही कसा नाद लागला तुला?
आम्हाला हो, आम्हाला हो, आम्हाला लागला.
मला नाद लागला रायबामुळे. खरा नाद लागला मला सांगतो. इथं पाठी गेलेलं का इथं आपल्या रानात पहिल्या तेव्हा बघून बघून म्हटलं आपल्याला पण एखादी वस्तू पाहिजे आपल्याजवळ, मग लागला नाद. होय,
कापत नाही की प्रॅक्टिस.
येसन सोडली जुनी, आता नवीन येसन टाकायची.
भैया त्या बाजूला कुठं पाहिजे
तिकडं काय हे घे की ओढून तिकडं येसून घे ओढून.
त्याच्यात नाही पाहिजे.
हं
हे कंडे पेंडे असलं काय शोध आणू नको आता. कळालं ना?
पहिल्यापासून नाही, त्या जुन्या मालकाचं आहेत कंटिन्यू.
मुरकीला आला उगाच लय वेगवेगळे.
तिकडं जाऊ दे.
दुसऱ्यात
काय ते ओढून येते. थांब थांब थांब, अजून हे झाले.
वेळ.
गाठ मार सर भाई, ऐक गाठ मार.
हां घात नसते रे मारायची, ओऊन आलं पाहिजे ओऊन. थांब थांब ना, काय घालणार पण
वड
बैल धर मी आता.
वड अजून भाई, थांब. वड तिकडे वड वड थांब
थांब काय नाही
वड अजून जरा वड सांगतो अजून द्यायचाच का
नाही एवढ्या जवळ दचका देऊन चालत नाही असं ओढू का?
वड इथे. हा काय
ओके,
नवा एकदम दत्त्या लागला की ते येऊन बरं.
नाही रे, नाक मुसताय सोड नाही
नाही काय त्रास झाला. हा
नाक मुसताय
आता कशी येसन शुभते त्याला. हा नाही, आताही शुभते येसन त्याला. आता राहिले रायबा शीट
टाप घातली या मुरकीला.
पुढे पुढे
टाप निघत
नाही
थांब बाबा, उचलू ते काम आहे आम्हाला.
मला तर टाप काढायला लागलो इथले.
नाही थांब जरा, त्या साईडलाच घातला.
मोबाईल जास्त तापला त्यामुळं कॅमेरा बंद झालेला. मग बाजीला झाले येसन टाकून तोवर बाजीला आत घेतला. तरी बघू शकता बाजीची येसन आता मोठी टाकली आठ नंबरची, पहिली होती चार नंबरची. आता मुरकी घालायची. इकडं बाबऱ्याला टाकल्या, रायबा शेटला नवीन आणली पाहिजे. चला आता येतील का अंगावर? हा.